वारसा केवळ रक्ताचा नसतो, वारसा असतो विचारांचा, निष्ठेचा आणि जनसेवेचा. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मंत्र घेत आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची सामान्य जनतेला मदत करण्याची हिंदुत्वाची शिकवण आचरणात आणणारा जनसेवेचं व्रत घेतलेला एक योद्धा म्हणजे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार श्री एकनाथ संभाजी शिंदे. उच्च शिक्षणासाठी फी भरायला पैसे नाही म्हणून आत्महत्या करणाऱ्या मुलीमुळे अस्वस्थ होऊन ऐतिहासिक निर्णय घेतला आणि तो म्हणजे मुलींना उच्च शिक्षण पूर्णतः मोफत. लाडकी बहीण योजनेतून दरमहा 1500 रुपयांची ओवाळणी देऊन बहिणींना सक्षम केलं, तर लखपती दिदी योजनेतून महिलांच्या स्वप्नांना पंख दिले. लेक लाडकी योजना राबवत मुलीला जन्मतःच लखपती केलं. महात्मा फुले जन आरोग्य योजना असो की बाळासाहेब आपला दवाखाना योजना असो, जनतेच्या आरोग्याची काळजी शिंदे साहेबांनी वाहिली. वैद्यकीय सहाय्यता कक्षातून तब्बल 450 कोटींची मदत करून लाखो लोकांना पुनर्जीवन देणारा हा नाथ आहे. कोल्हापूर येथील एका मुस्लिम धर्मातील दुवा या तान्ह्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी मदतीची गरज होती. एकनाथजी शिंदे यांनी धर्म जात न बघता तात्काळ वैद्यकीय मदत करत त्या मुलीचे प्राण वाचवले. आता बाळासाहेब ठाकरे जन्मशताब्दीनिमित्त त्यांनी आरोग्य यज्ञ करत आरोग्य आपल्या दारी हे अभियान राबवण्याचं ठरवलंय. संकट कोणतंही असो, साहेब सर्वात आधी तिथे पोहोचतात. इर्शाळगडची काळरात्र असो किंवा पहलगामची दुर्घटना, राजशिष्टाचार आपल्या जीवाची पर्वा न करता रातोरात घटनास्थळी पोहोचून मदतीचा हात देणारा हा नेता आहे. अतिवृष्टीच्याही वेळी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी करत शेतकऱ्यांना धीर दिला. नुकसान भरपाईचे निकष शिथिल करत 32,000 कोटींची मदत केली. बाहेरून वज्रासारखे कठोर वाटणारे, अहोरात्र मेहनत करणारे साहेब आतून तितकेच हळवे आहेत. आपल्या नावामध्ये आईचं नाव लावण्याचा, आईच्या आईपणाचा सन्मान करणारा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला. ज्या अनाथ मुलांना जगात कोणी नाही त्यांना गणेशोत्सवात आपल्या वर्षा निवासस्थानी बोलवलं. हे करताना ते घरातील जबाबदाऱ्या कधीच विसरले नाहीत. आदर्श पिता, नंतर ते आदर्श आजोबा झाले. घरातील सण उत्सव असो किंवा रुद्रांश सोबत खेळणं, साहेब सर्व जबाबदाऱ्या समर्थपणे पेलतायत. मराठी माणसाला हक्काचं घर देणारा, शेतकऱ्याचे अश्रू पुसणारा आणि तरुणांना रोजगार देणारा, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणारा हा लोकनेता. साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचे तमाम कार्यकर्त्यांचे सामर्थ्य आहात. कोणतेही एक पद असणारे, सदस्य असणारे नेते नाही, तर प्रत्येक कुटुंबाचे आधारस्तंभ आहात. तमाम महाराष्ट्रवासियांच्या मनात घर करून असणाऱ्या माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.